नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकार झाले कडक, नवे नियम झाले लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमी असून सरकारी कर्मचाऱ्यावर सरकार झाले कडक, नवीन नियम झाले लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकार कडक झाले असून नवीन नियम व आदेश लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती या नियमाबाबत. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने लागू केले नवीन नियम. चला तर पाहूया या नवीन नियमाबाबत सविस्तर माहिती. आणि बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया नवीन नियम. सरकारी कर्मचाऱ्यांवर सरकार झाले कडक, नवीन नियम झाले लागू, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, मोदी सरकारने सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालयात वेळेवर पोहोचवण्याचा कडक इशारा दिला आहे. धर्म मंत्रालयाने असे म्हटले आहे की नवीन स्वयंशिस्त पालन बंधनकारक आहे. विलंब करणाऱ्या कर्मचाऱ्यावर गंभीर परिणाम भोगावे लागतील असे डी ओ पी टी ने म्हटले आहे. आणि सरकारी अधिकाऱ्यांना कार्यालयात जास्तीत जास्त पंधरा मिनिट झोप झोपू दिले जाणार नाही. तर देशातील सर्व केंद्रीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आता नऊ वाजून पंधरा मिनिट पर्यंत कार्यालयात पोहोचणे आवश्यक असणार आहे आणि पोहोचावे लागणार आहे. वेळेवर पोहोचणे पुरेसे नाही, कर्मचाऱ्यांच्या हजेरीची तपशील द्यावा लागेल. त्यासाठी बायोमॅट्रिक पद्धतीचा पंचनामा करणे आवश्यक आहे. आणि कोरोना व्हायरसच्या साथीच्या आजारामुळे बहुतेक सरकारी कर्मचारी बायोमॅट्रिक्स पंच सादर करत नव्हते, त्यामुळे उपस्थितीची समस्या निर्माण झाली आहे. आणि ही परिस्थिती पाहता सर्व कर्मचाऱ्यांना आता बायोमॅट्रिक हजेरी ही सुनिश्चित करण्यात आली असे सरकारने म्हटले असेल. हाफ डे लावला जाईल. डी ओ पी टी ने आदेशात असे म्हटले की कर्मचाऱ्यांनी नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत कार्यालयात न आल्यास एक पूर्ण दिवस सु-, सुट्टी लागू केली जाईल. जर एखाद्या कर्मचारी कोणत्याही दिवशी येऊ शकला नाही तर त्याला त्याची पूर्व माहिती दिली जाईल आणि त्यावेळी एखाद्या अल-, आपत्कालीन परिस्थितीत रजेवर अर्ज करावा लागेल. तसेच शासकीय विभागाचे प्रभारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि वेळेवर येणे लक्ष ठेवतील आणि अशा प्रकारे कोणताही कर्मचारी आता कोणत्या कार्यालयात उशिरा पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यासाठी मोदी सरकारने कडक नियम जारी केले असून या नियमाच्या संदर्भात आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.